तर आता आम्ही जात होतो शेतामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी, पण आता बघू शकता बिनमोसम बरसात होईल, म्हणजे थोडा पाऊस पण यायला आणि चक्रीवादळ पण सुटलं. हे बघा कशा झाडं बिड कशा हलायले. बघा आभाळ पण आलेलं नाहीये, इकडून जास्त आलं. तर बघा पाऊस पडायला लागला, सगळी धूळ उडायली. आणि आता मला जायचं होतं व्हिडिओ बनायला आणि व्हिडिओ पण नव्हता माझ्याकडे. तर म्हटलं की आता विचार करायला लागली की जावा की नाही.
एक मिनिट थांब, आता आलो.
कुठं चालला?
चष्मा घेऊन ये.
हा चष्मा चांगला आहे ना, ये लवकर घेऊन. गेला भरत आता चष्मा आणायला, कारण खूप धूळ उडायली आणि डोळ्यामध्ये खरंच खूप धूळ चालली. मामा तुला कसं वाटायला बिनमोसम बरसात होरी?
आणला.
मला बघा बिना गाडी
घरातून असं.
लाव हिरो नाही हिरो. बघा इथं कसे लोक जमलेले आहेत, कारण आता खूप पाऊस पडायला लागला आणि चक्रीवादळ सुटलेलं आहे. चला बघा आता आम्ही शेतामध्ये चाललो. एवढी मोठी होती.
वापस घे गाडी.
झाड कसे आलेली. चला कॅन्सल. तर मित्रांनो आता कॅन्सल झालेला आहे आमचं म्हणजे. बघा इथं इथंच गेलं तरी हे बघा हे आहे गाव. बघा इकडून आलेलं आहे आभाळ. चला मित्रांनो तुम्हाला नुसतं थोडीफार चक्कर दाखवली आता नुसतं, म्हणजे आमची गाडी पडायला आली मामा, अशी थोडी कलगी होती. तर बघा बघा हे झाड कसं हलायलं. बाई तिथं बघा बाई काय करायची. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे. आणि घर सुद्धा बघा किती कसं झालं, म्हणजे सगळी धूळ अशी अशी उडत गेली, लगेच घरातच जाईल. तर बघा घर सुद्धा कसं झालं. तर आम्ही परत आलो, चहा चहा केला. तर बघा हे मित्रांनो कशी धूळ आहे वाट्यावर, तुम्हाला दिसत असं. तर आता चला आमचा चहाचा टाइम. बघा एवढा चक्रीवादळामध्ये आम्ही चहा पेलो. तर या तुम्ही सगळेजण चहा घेण्यासाठी.
चहामध्ये चक्रीवादळ आलं.
हा चहामध्ये चक्रीवादळ आलं,
कारण चक्रीवादळचा काही टाइम नव्हता.
कारण चक्रीवादळाचा काही टाइम नव्हता. तर बघा किती हवा सुटलेली आहे इथं.
पाणी भरून ठेवलं.
बघा आम्ही पाणी उडले उडले कुठे उडले?
जा शिवानी आतमध्ये. काही उडल शिवानी.
नाही उडत. अरे मामा इथं झटका बसला.
काय झालं? कस काय? हा काय झालं?
झटका बाबा.
म्हणजे
पळता पळता. तर बघा वरून डब्बे पडले.
मग हळून पळायचं आहे ना.
मग एवढे चक्रीवादळ सुटलं, आलं की आता पत्थर उडून तर मग काय करा?
बघा. बघा या चक्रीवादळामध्ये.
बघा, पुरी तयार चालली.
बघा कशी हवा सुटली.
आणि ते पत्र आहे ना, आता कुठाले वाजले वाजता मग आपल्या पलीकडून नाही का या भिंतीच्या हे इकडं भिंतीच्या पलीकडून ते पत्र वाजले.
कोणती? हा. हा हा उडाले काय?
हा, उडले पण असं.
अय क्रिकेटर, हवा सुटली, जाशील उडून.
क्रिकेटर बॉल बॉल फेकायच्या ऐवजी तू जाशील उडून.
कोणा टीमचा फॅन आहे रे तू?
RCB ने CSK.
आ, इकडं जवळ येऊन सांग.
CSK.
आणि डबल एकच.
RCB.
RCB का? शिवानी, तू? तू रे?
RCB आणि CSK.
बा पहा, आमच्या इथं RCB आणि CSK चे फॅन आहे.
आज CSK आणि लखनौ सुपर जायंटची मॅच.
मुंबई इंडियन्स.
तर ते बघा कसं वारं बघायला
दादा, मी लखनौ CMK.
संस्कार.
शेजारी. दर शिवानी, कर कंटिन्यू.
डोळ्यात नाही, माझी नवीन वड्डी खराब झाली. माझ्या केसात एवढी धूळ गेली असं मातीच निघन जाऊ. मी केस धुतले ना तर डायरेक्ट मातीच निघन.
आता गेला काय पाऊस जायचं?
मामा बघ, आपणच नव्हतं चहा नव्हतं पे चक्री वादळामध्ये. ते बघ तिकडे चहा पिणं चालू आहे. ते बघा तिकडे दाखवतो.
मग आता टाइम झाला ना, 6 वाजले इकडं बघ.
ते बघ. हाय.
तेव्हा एवढा टाइम झाला.
लपले. तिकडं पण चहा पिणं चालू होता. तर बघा आता 5 वाजलेले आहे.
5 म्हणजे 6 वाजले.
55. 5.
6 वाजता तर सगळ्याचा चहा होतो.
मामा तिकडे बसून चहा पित होते बरं का.
<laughs> ते बघ वांदे.
ते मागं. हा, आता खाली कसं उतरता? दीदीची मम्मी, आता खाली कसं उतरणार तुम्ही? बापरे, खूप मोठं इमर्जन्सी मध्ये बसले. ते लय माग लागत ते. व्हाय तुम्हाला ना, व्हाय दीदीची मम्मी, तुम्हाला खाली उतरता, तुम्हाला खाली सुद्धा जाता येत नव्हतं. बघा मित्रांनो, कधी कशी सिच्युएशन येऊ शकते ते माहिती नाही. ते बघा त्या झाडावर तर किती वानर बसले बघा. उतर छो. हा आता दिसन तुम्हाला कसं उभं होत. नाही नाही, ते किती जवळ आलत तुमच्या.
तर बघा तिथं किती वानर बसलेला आहे. बघा बाबळीवर एवढे सगळे वानर येत असतात. तर आता थोडं वारं कमी झालेलं आहे, तर चला आता जाऊया आपण शेतामध्ये परत एकदा. तर आता एक मेंबर वाढलेला आहे, तो आहे संस्कार. काय का ते वैष्णव ते वानर पाय तिकडं. मामा तेच लय भारी झालतो, त्याला खाली सुद्धा उतरता येत नव्हतं. ते बघा तिथं बसले आहे. बाय बाय बाय. कमी झालं, संस्कार आला म्हणून वारं कमी झालं. मित्रांनो, खूप दिवस झालेला आहे आता आम्ही शेतामध्ये नाही गेलो. तर आता आम्ही जात आहे शेतामध्ये. आहे आमच्या शेताचा रस्ता.
इधर आप कुत्ता भेटने वाला है.
कुत्ता भेटने वाला है वो मामा जी. माझी व्यवस्था. समोर येणार आहे आता कुत्र. आता कुत्र काय आता काय लागत तेव्हा ते शेतामध्ये जायचं असलं ना पै पै तेव्हा लागत होते मामा. की नाही मामा?
गाडी मागे
रस्त्यात बसले लागन माग ते काय खायला कोण कुत्र. शी. हे बघा आता मागं नाही लागलं. तर मित्रांनो, हा जो आयफोन आहे ना माझ्या हातातला, तो फुटला होता. तर आता मी तुमच्या सगळ्यांना नाही दाखवू शकत शकत पण आता, कारण आता त्याच फोनने मी व्हिडिओ बनवत आहे. तर मी याचा मी तुमच्या सगळ्यांना फोटो दाखवते. डायरेक्ट कॅमेराच भेटला त्याचा. बघा आत्ताच घेतला आणि आत्ताच फुटला, झालं जास्त दिवस नाही झाला. तर आता मी तुमच्या सगळ्यांना मी नंतर सांगते की आता कॅमेऱ्याला काय झालंय, फुटला की नाही फुटला. आता आम्ही आलोय शेतामध्ये. तर बघा
व्हिडिओच्या लोकेशनवर
दादा शिवानी दीदी, आपण नंतर पांढीन जाऊ हा.
हा व्हिडिओच्या स्टेशनवर आलो.
शिवानी दीदी, आपण पांढीवर जाऊ नंतर हा.
स्टेशनवर नाही, लोकेशनवर.
अरे देवा, मला ऐकू आलं स्टेशन, सॉरी लोकेशनवर.
शिवानी दीदी, आपण शिवानी दीदी, आपण नंतर पांढीन जाऊ हा.
तर मित्रांनो
पांढीन जाऊ.
हा 5 दिना नाही जायचं तिकडून किती. तर मित्रांनो हे बघू शकता, आणि जेव्हा मी व्हिडिओ बनवत होते तेव्हा या पळसाच्या झाडाला पानं नव्हते. तर बघा आता त्या पळसाच्या झाडाला सुद्धा पान आलेलं आहे.
ए, थांब थांब.
चला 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 लवकर, वेळ नाही, लवकर.
पाग काही पण ऐकतो.
6 वाजले आता, अंधार पडन, चल लवकर.
हा नाही, एक मिनिट थांब.
हे वाटा लागला मागून भूत.
झोनचा.
या बाई, हे भूत आडा लागलं.
फ्री फायर खेळू खेळतो झोन दिसणार, सॉरी.
थांब ना, थांब ना. फ्री फायर खेळशील का आता?
ए चला लवकर चला.
बरं चला मामा, मामा चल लवकर, आपल्याला व्हिडिओ काढायचा.
तर आलोय आम्ही आता लोकेशनवर. इथं शिवानी व्हिडिओ बनवती. हे बघा, हे लोकेशन आहे शिवानीचं.
हे आहे माझं लोकेशन.
हे देखो
साधं आणि सिंपल.
हे भी
म्हणजे आपल्या
हा
दिखाओ,
शेतकऱ्यांचं लोकेशन.
हा,
दिखाओ शिवानी दीदी, ये तो
हा माळा आहे आमचा, तर आमचं शेत आहे ना.
शेतकऱ्याचं लोकेशन.
तर मित्रांनो
इथं बनवते शिवानी व्हिडिओ. तर बघा असं लोकेशन आहे, नाहीतर तुम्ही म्हणसान काय जास्त भारी नाही.
क्रिकेट का लोकेशन टप्पा टाका
हे बघा आपलं हे सनलाईट किती भारी आलेलं आहे.
भारी चालू मामा, त्याच्यामुळे तर हे लोकेशन जास्त फेवरेट आहे.
तर चला, तू काय करणार आहे रे?
माईक.
बर
तू काय करणार?
चला तर आता काढू एक दोन व्हिडिओ.
फोन पकड. मित्रांनो आता आम्ही जात आहे घरी. तर बघू शकता आता दिवस सुद्धा माळवत आलेला आहे, म्हणजे आता मावळलाच. तर आता आम्ही असं पण उशिराच आलो होतो आम्ही. चला आता जाऊया घरी. आता 2-3 रील्स बनवलेल्या आहे, त्या तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला मिळेल. चला बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. मित्रांनो बघू शकता आता घाटवरती वटी सुद्धा सुरुवात झाली जायला. आता खूप उडायली. बघा त्या आंब्याच्या झाडाला किती आंबे आलेले आहे. तर चला जाऊया.
हे बाबा कसं
ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
येणार आहे आता.
Bye bye.